हे बघा मित्रांनो, पावसाळे मित्र. हे बघा, पुन्हा आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, पहा मित्रांनो, किती जण इथे टेकडीवरती येऊन बसलेत. हा, इथे समोर बघा वंदे भारत ट्रेन उभी आहे. हे बघा मित्रांनो, जिथे जाल तिकडे तुम्हाला अशी ही फुलं दिसतात. आणि ही बघा मित्रांनो पायवाट. बघा, गड किल्ले चढताना मजा करतात ना तसं. हे बघा, सो इकडे फुलंच फुलं. ते बघा, ते डोंगरावरती ते हनुमानाचं मंदिर आहे, आपण तिकडे जायचं आहे. तर आता हे दिसतंय एवढं जवळ, परंतु ते पूर्ण असं इथून असं गोल फिरून, हा परत वरती जाऊन असं, आणि हे असं गोल फिरून मग वरती जायचं आहे. चला पावसाळे मित्र, मित्रांनो ह्यांना म्हणतात पावसाळे मित्र. आणि हे बघा सुंदर असा नजारा, बघा सुंदर असा नजारा, सुंदर असा देखावा. मित्रांनो आम्ही तिकडे क्रॅबिंगला वगैरे जातो. हे बघा ती खाडी दिसते तिकडे. हे बघा मित्रांनो नारायण मंदिर, सुंदर असं शांत तिथं वातावरण. इथे मुलं क्रिकेट खेळत आहेत. मजा करण्यासाठी पैशाची गरज नसते, मित्रांची गरज असते. ठीक आहे, गावाकडे हीच खरी मजा. पुन्हा आता तुम्हाला दाखवतो रानवाट, ह्याला पायवाट बोलतात. आता ही पाऊस पडलाय त्याच्यामुळे पूर्ण धुवून गेलेली आहे, नाही तर याच्यामध्ये सुंदर असा धूर धूर किंवा झाडं आता मोठी होतील, त्यानंतर ही पायवाट पूर्ण निघून जाईल. मग एखाद्या वाटेवरती सतत चालल्याच्या नंतर जे तयार होते ती पायवाट. गावाकडे तिला पायवाटच बोलतात, प्रत्येकाला माहितीच असेल हे.
बघा आलो, ते बघा ते हनुमानाचं मंदिर. हे बघा जिजा आमची म्हणते हनुमान. ते बघा जिजा, जिजा सुंदर ते हनुमानाची मूर्ती, हे मंदिर. पहा मित्रांनो किती जण इथे टेकडीवरती येऊन बसलेत आणि इथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
बरं पडतोय वास, हवा मस्त आहे. जास्त पडू नका, ओला केला. ही काय ही बिल्डिंग आपली, ही बघा ब्लू पत्र्यावाली नवीन.
हम्म, हम्म, हम्म.
हा शनी मंदिर एरिया.
सुंदर असं सनसेट.
हा सिडको बांधला.
काय करतो तू? तर मित्रांनो आता आपण जिथून चाललो आहे ना तिथे समोर बघा वंदे भारत ट्रेन उभी आहे. हे बघा नानू, जय जय बाप्पा करा, डोकं ठेवा, डोकं ठेवा. जय जय नमो नमो करा, नमो नमो. ग- जय श्रीराम बोल, जय श्रीराम.
ए ए माकड. दादाला मला नको.
धबधबा सुरू झाला तिकडे. हे बघा हा वॉटरफॉल मित्रांनो, पावसाळी वॉटरफॉल. ते आपलं आपलं मंदिर हनुमानाचं.